नमस्कार मित्रांनो, आजच्या हा क्लासमध्ये आपण काय बघणार आहोत म्हणजे ज्यावेळी तुम्ही बारावीचं बोर्ड फॉर्म वगैरे भरत असताना तुम्ही सगळेजण भरताय ते सगळं मलासुद्धा माहीत आहे. पण ज्यावेळी एखाद्या फॉर्म वगैरे राहिलेले असेल तर जर नंतर तुम्ही भरत असेल तर तुम्ही जे सॉफ्टवेअर आहे एकदाच तुम्ही नवनऊ फोटो कटिंग करून घेताय आणि साईनसुद्धा कटिंग करून घेताय, पण ज्यावेळी एखाद्या फॉर्म वगैरे राहिलेले असेल तर भरण्याचं एकच सिंगल फॉर्म वगैरे भरत असताना तुम्हाला जर त्यावेळी फोटोचं तुम्हाला इथं जर फोटो अपलोड करत असताना तुम्हाला JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो कटिंग करून घ्यावं लागते, बरोबर आहे का? JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो कटिंग करून घ्यावं लागते आणि साईनसुद्धा तसंच आहे, JPGमध्ये तुम्हाला पाहिजे. पण सिंगल फोटो कटिंग करत असताना ज्यावेळी तुम्ही स्कॅन करताय, कटिंग करताय, पण ते JPGमध्ये नसते, त्यावेळी ते फॉर्म कोणत्या फॉर्ममध्ये असतात, इथं बघा, इथं माझ्याकडे फोटो दिसत आहे, तर हे तुम्हाला दिसत असेल JPEGमध्ये आहे. पण ज्यावेळी आम्ही त्याला कन्व्हर्शन करून घेतो असे JPGमध्ये, जसं की आपण फॉर्म भरत असताना कशा पद्धतीने ते JPEG पासून JPGमध्ये कन्व्हर्शन करून घेत आहे, ते जर कोणाला येत नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. खाली माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जर कोणाला तसलं काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला तुम्ही कळू शकता. जसं की आपल्या बारावी फॉर्म भरत असताना काहीही प्रॉब्लेम असू दे, जसं की तुम्हाला एक्झाम अप्लिकेशन असू दे किंवा फोटो साईन कटिंग असू दे, प्रीलिस्ट कसं जनरेट करायचं, चलन कसं भरायचं आहे, त्यानंतर अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एलिजिबिलिटी अप्लिकेशन कसे करायचे ते त्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती असेल तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो. ओके, जर कोणाला काही अडचण असेल तर आम्हाला कॉल करावा. परत एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटतो. धन्यवाद. Thank you.